नेरळ ग्रामपंचायत हद्दीत पेट्रोल पंप भागात कर्जत नेरळ कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर सर्वे नंबर 86(1) मध्ये बांधकाम करण्यात आले आहे. मात्र त्या जमिनीचे मालक शहाजाद युसुफ कपाडिया यांच्या माध्यमातून रस्त्यालगत बांधकाम करण्यात आले आहे. त्या ठिकाणी येथून जाणारा हा रस्ता राज्यमार्ग असून असल्याने रस्त्याच्या मध्यापासून ठराविक मीटर अंतर जोडून बांधकाम करता येते. मात्र सदर ठिकाणी रस्त्याच्या बाजूला सार्वजनिक बांधकाम खात्याने लावलेला माइलस्टोन याच्यापुढे बांधकाम केले जाते. सप्टेंबर महिन्यात ते बांधकाम बंद करण्यात यावे यासाठी नेरळ विकास प्राधिकरण संकुल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी नोटिसा बजावल्या होत्या. मात्र तरी देखील मागील 2-2.5 महिन्यात त्या ठिकाणी बांधकाम पूर्ण करून घेतले असून कोणत्याही प्रकारच्या नोटिसींना न घाबरता बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद नेरळ विकास प्राधिकरण यांना न घाबरणारी व्यक्ती नक्की कोण आहे याची चर्चा नेरळमध्ये सुरू आहे. Bureau report, Karjat live.